नमस्कार, मी अपेक्षा एबीएस न्यूज मध्ये स्वागत करते. बघूया आजच्या ताज्या घडामोडी. स्वामी विवेकानंद व राजमाता मासाहेब जिजाऊ जयंती कार्यक्रम व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार संवाद कार्यक्रम संपन्न. चंद्रपूर दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस ला राष्ट्रीय युवा दिन स्वामी विवेकानंद जयंती तथा मराठी पत्रकारितेचे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त बारा जानेवारी दोन हजार चोवीस ला राष्ट्रीय युवा दिनानिमित्त अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार संवाद कार्यक्रम श्रीरामकृष्ण विवेकानंद सेवा आश्रम वडगाव चंद्रपूर येथे काळानुरूप बदलती पत्रकारिता आव्हाने सफरनामा सामाजिक पत्रकारितेचा वेचक आणि वेधक अनुभव या विषयावर पत्रकार संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते व मार्गदर्शक म्हणून जी न्यूज चोवीस तास मराठी मीडिया समूहाचे चंद्रपूर गडचिरोली विभागाचे वरिष्ठ पत्रकार आशिष अंबाडे, तर मुख्य मार्गदर्शक म्हणून पर्यावरण वन हवा हवामान मंत्रालय दिल्ली माजी सदस्य तथा अध्यक्ष ग्रीन प्लॅनेट सोसायटी पर्यावरण संस्था चंद्रपूर पर्यावरणवादी अध्यक्ष प्रा सुरेश चोपणे, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख जनमंच सदस्य रवींद्रजी तिरानिक, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य मार्गदर्शक म्हणून राम आकरे, भारतीय सेवा मंडळ संस्थापक अध्यक्ष जनमंच सदस्य श्री रामकृष्ण विवेकानंद सेवाश्रमचे अध्यक्ष डॉक्टर शंकर झोडे, इंडी होमिओपॅथी कॉलेज खामगाव सेवाश्रम चे सचिव अरुण बावणे, पत्रकार संघाच्या चंद्रपूर यवतमाळ जिल्हा जनसंपर्क प्रमुख डॉक्टर मंजुषा सागर, चंद्रपूर जिल्हाध्यक्ष किशोर पत्तीवार यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सदर कार्यक्रमात मान्यवर वक्ते व मार्गदर्शकाच्या उपस्थित श्री विनोद यमलाल शर्मा, चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ चंद्रपूर यांना सहभाग सन्मानपत्र व शाल, श्रीफळ, वृक्ष रोपटे आणि स्वामी विवेकानंदाची पुस्तके भेट देऊन सन्मान करण्यात आला. प्रसंगी जिल्ह्यातील अनेक मान्यवर पदाधिकारी, प्रतिनिधी, प्रसार व वाहिनी माध्यम त्यांच्याबरोबर सामाजिक क्षेत्रातील मंडळीची प्रामुख्याने उपस्थिती होती. एबीएस न्यूजसाठी विदर्भ विभागीय संपादक किशोर शेंडे, वर्धा.